आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि त्याचबरोबर आपल्या कारखान्याचं बॉयलर प्रतिपादनाचा कार्यक्रम पार पडला यासाठी मोठ्या उत्साहानं शेतकरी आले होते या हंगामामध्ये वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलं आहे आणि साडेसात हजार टनाची कॅपॅसिटी आता चौदा हजारानं कार्यान्वित करण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम पूर्णत्वाला आलं आहे आणि आता यावर्षी चौदा हजार गाळप करण्याचं उद्दिष्ट आमचं पर डे आणि वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे या निमित्तानं दिवाळी सणासाठी माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना आठ पॉईंट तेहतीस म्हणजे एक महिन्याचा पगार त्या ठिकाणी बोनस म्हणून देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीसाठी दोनशे रुपयेचा हप्ता दुसरा पहिला अठ्ठावीसशे तीन रुपये दिला आहे आता दोनशे रुपयेनं आपण त्या ठिकाणी हप्ता देतो आहे आणि उर्वरित पाचशे रुपये आमचे तयार आहेत आता ज्या कारखान्याने आपल्याबरोबर स्पर्धा करणं आवश्यक आहे ज्याने पंच्याहत्तर केलं आहे ज्याने शंभर म्हटले आहेत आम्ही आता दोनशे केला आहे आता तुमचा काढा आमचे पैसे तयार आहेत आम्ही पुढं त्या त्या ठिकाणी पस्तीसशे देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत आणि सभासद शेतकऱ्याचा माझ्यावरती संचालक मंडळावरती विश्वास आहे की आम्ही त्या ठिकाणी कारखाना यशस्वी चालवून जाहीर केलेला दर देण्यास आम्ही बंधनकारक आहोत आपण बघितलं असेल आज मी कारखान्याच्या सर्व सभासदांना सगळा हिशोब त्या ठिकाणी रुपयाना रुपयाचा दिला मग माँग माझी जबाबदारी काय आहे मी सभासदाला हिशोब देणं आणि मी ते सभासदाला देतोय सभासदाचा माझ्यावर विश्वास आहे आणि मग कारखाना चालला पाहिजे कारखाना चालला तर दराची स्पर्धा राहील कारखाना चालला तर माझ्या सभासदाला कुणा दारात जावं लागणार नाही कारखान्याचा सभासदाचा स्वाभिमान त्या ठिकाणी कुणापुढं घाण ठेवावं लागणार नाही आणि पूर्वीच्या काळात आपण बघितलं असेल कारखाना बंद पडला म्हणून सभासदाला किती आपणा भगावं लागल्या आणि मग जर हे त्या ठिकाणी टीकाटिपणी करत असतील तर माझी विनंती आहे त्यांना देखील की आपण कारखान्याच्या हिताचं त्या ठिकाणी बोललं पाहिजे कारखान्यावरती आरोप करून प्रत्यारोप करून कारखाना चालवण्यासाठी आम्ही जे कष्ट घेतो आहे त्याच्यावर बघितलं पाहिजे आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी देण्याचं आणि तुम्ही जे आज तक्रारी केल्यात जे कारखान्याच्या बाबतीत चौकशा लावल्यात ह्याच्यातनं कारखान्याचंच नुकसान होणार आहे कारखान्यालाच तोटा होतो आहे उद्या कदाचित जर काही चौकश्या यांना जे वाटतात अशा जर सगळ्या मी जाहीर सभेत सांगितल्यात याच्या प्रश्नाला उत्तरं देण्यापेक्षा आज यांनी जे चौकशी लावल्यात त्या चौकशीत आम्ही उत्तर देऊ आणि जी आमचं खरं काय खोटं काय ती जगापुढं आहे त्या ठिकाणी मला त्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही सगळ्यात महत्वाचं आपण बघितलं असेल तीनशे सत्तेचाळीस कोटीचा हिशोब मांडला दुसरी गोष्ट आम्हाला कर्ज कोणी दिलं एन सी डी सी आणि राज्य सरकारनं तर एन सी डी सीला आणि राज्य सरकारला तीनशे बहात्तरचा प्रस्ताव दिला त्या तीनशे बहात्तर मध्ये कर्ज पंचवीस कोटी कमी झालं चोवीस कोटी सत्याऐंशी आणि तीनशे सत्तेचाळीसमध्ये ऐंशी कोटी कापून घेतले ती सँक्शनमध्ये आहे आणि दिलेल्या राहिलेल्या कर्जात दोनशे सदुसष्टमध्ये विनियोग बदलला म्हणून आम्ही राज्य सरकारला विनंती केली राज्य सरकारने त्याला मान्यता दिली आम्हाला सरकारनं की हा विनियोग जो केला आहे त्याला मान्यता आता जर सरकारने कर्ज दिले आणि सरकारनंच मान्यता दिली तर त्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि या सगळ्या गोष्टीवरती सरकार त्या ठिकाणी नजर ठेवून असतं सरकार त्या ठिकाणी याच्यावरती प्रत्येक गोष्टीला परवानग्या लागतात आणि त्याची आम्हाला परवानगी देखील मिळाली आहे त्यामुळं जो विनियोग आहे जो त्यांनी मानतायत तो विनियोगाला सरकारनं मान्यता दिली आणि ती सगळं तपासून दिली त्यामुळं या कुठल्याही आरोपात तथ्य नाही उपोषणाला बसला होता कारखान्यात पैसे आहेत म्हणून ते या पुढे जे लागलं आहे सभासदात अठ्ठावीस पोहोचणार आहे आमचं म्हणणं काय आहे की आपण जे काय मटेरियल दिलं आहे ती दोन हजार दहा अकरा ते अठरा सालात दिली माझ्या काळात दिलेलं नाही मला दिलं आहे का तीच माहीत नाही तुम्ही खरं आहे कोट आहे माहीत नाही मी त्यांना त्याबाबत सांगितलं की तुमचं एक स्पेशल ऑडिटर नेमू स्पेशल ऑडिटरकडनं तुम्ही दिलेलं मटेरियल ही कारखान्यात आलं आहे का आलेलं मटेरियल योग्य होतं का त्याचं पैसे देणं लागतंय का हे ठरलं पाहिजे मग उपोषणाला बसल्यानंतर सर्व अधिकारी जवळच्यांनी त्या ठिकाणी आग्रह केला आणि मग या निमित्तानं माझं विनंती आहे जर तुमची खरी बाजू आहे तर तुम्ही साखर आयुक्ताकडनं एक, एक स्पेशल ऑडिटर नेमून घ्या कारखान्याच्या आणि देणं लागतं आहे का ही सिद्ध करा आणि सिद्ध झाल्यानंतर ही करा मुळात तुमचं देणं हा विषय आहे आणि तुम्ही संवाद यात्रा माड्यात जाऊन माझ्यावर दुपर प्रेस घेणं राजकीय ह्याच्या मागं कोण त्यांना पैसे पुरवतोय काय करतं ही सगळ्याला माहीत आहे परंतु अशा गोष्टीमुळं कारखान्याचं नुकसान करणे आणि ही महाग कुणाच्या गाडीत फिरत होते आज काय करते हे सगळं सगळ्याला माहीत आहे सहकारी साखर कारखाना हा विठ्ठल मार्फत चालण्यात येणार आहे अशी चर्चा आहे मुळात एक गोष्ट बघा की सांगोला कारखाना नीट चालवला म्हणून लोकांनी विठ्ठल निवडून दिला आहे म्हणजे सांगोला नीट चालूच आहे ना त्याला विठ्ठल मार्फत चालवायची गरज काय त्याला ऊस सांगोला तालुक्यात आहे त्याला कारखाने कामगार वेगळे आहे त्याची यंत्रणा वेगळी आहे मी धाराशिव बी चालवतो आहे असे किती तर <coughs> म्हणून काय विठ्ठल मार्फत चालवायची गरज नाही सगळंच बरं तिकडं चांगलं आहे ना ती चांगलं चालवते म्हणून इकडं घेतलं आहे मला उलटं कसं सांगते ती हा आता आपल्याला मी सांगितलं तसं ती दोनशे सदुसष्ट कोटी रुपये की आज आम्हाला कर्ज यावर्षीचं मिळालेलं आहे मग तीनशे सत्त्याऐंशीमध्ये ऐंशी कापून घेतल्यामुळं दोनशे सदुसष्टच आमच्या काळातलं आहे त्याच्यात पण एकशे पंच्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख आम्ही मागचं फेडलं आहे आणि मागच्या काळातलं उर्वरित कर्ज आहे मुळात मुद्दा काय आहे कारखाना चांगला चालवून आणि कारखान्याला आवश्यक का असणारं भा जे खेळतं भांडवल आहे ते आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला म्हणून यावर्षी टोळ्यांना पैसे देऊ शकलो आज आम्हाला कुणा दारात कर्जाला जावं लागलं नाही रिपेअरमेंटनं चालूच्या पगारी आणि कारखाना चालू होईपर्यंत लागणारे भांडवल त्या ठिकाणी आम्ही त्याच कर्जातनं शिल्लक ठेवलं आहे आणि त्याचबरोबर कारखान्यात चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि जी एस टी प्लस एवढं आता कारखाना मोठा करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली आहे ह्याच्यामुळं आणि गेल्या वर्षी जे कर्ज घेतलं होतं ते जे अठरा कोटी सतरा कोटी ऐंशी लाख महागारी भरलीत त्यामुळं हप्ता त्यामुळं रेग्युलरमध्ये यायसाठी ही जुनं लय घाण आहे ती काढायला थोडा वेळ लागेल परंतु रेग्युलर करायला आम्हाला वेळ लागतो आहे परंतु यावर्षी वीस लाख असे दोन हंगामात जर गाळप झालं तर तो, तो कारखाना पुन्हा एकदम चांगल्या स्थितीत येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो नाही मगाशी आपण नाही आपण मगाशी नाही एक गोष्ट अशी आहे ते कायदेशीर त्याबाबत जी चौकशी करून ह्या अशा बदनामीकारक गोष्टी होत आहेत याला कुठंतरी थारा न देता याच्यावरती कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे आणि सभासदांची आणि संचालक मंडळाची तीच भावना आहे अशा गोष्टीमुळं जर कारखान्याला जे होणाऱ्या पुढच्या विश्वासार्हतेला तडा जाऊ नये म्हणून या आरोप प्रत्यारोप जर खोटे असतील आणि त्याचं जर ती शहानिशा नाही करू शकले तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल